Kolhapur जिल्हा कृषीप्रधान जिल्हा म्हणून ओळखला जातो. पंचगंगेसह अनेक नद्या बारमाही वाहत असल्यानं मुबलक जलसिंचन आहे. त्यामुळं ऊस आणि इतर पिकांसह भाजीपाला मोठ्या प्रमाणात घेतला जातो. पण बऱ्याचदा बाजारात मिळणाऱ्या भाजीपाल्यावर रासायनिक खतांचा भडीमार झालेला असतो. दुसरीकडे निसर्गात सहज उगवणाऱ्या रानभाज्यांमुळं शरीराला उत्तम पोषक तत्व मिळतात. त्यामुळं अशा रानभाज्यांचं सेवन करणं आरोग्यदायी ठरतं. आरोग्यदायी रानभाज्या या मालिकेत आज आपण पाहणार आहोत ग्रामीण भागात गवर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तेरडा या रानभाजीविषयी. सह्याद्रीच्या कुशीत Kolhapur जिल्हा वसलाय. Kolhapur आत मुबलक पाऊस पडतो तर अजूनही जंगल, दऱ्या, पठारं अशी भौगोलिक स्थिती टिकून आहे. जून ते ऑक्टोबरपर्यंत Kolhapur जिल्ह्यात भरपूर पाऊस पडतो. त्यामुळे डोंगर, कपारी आणि माळरानावर नैसर्गिकरित्या अनेक प्रकारच्या रानभाज्या उगवतात. कित्येक लोकांना या रानभाज्यांबद्दल माहितीच नसतं. निसर्गमित्र आणि we care सारख्या संस्था गेल्या काही वर्षात रानभाज्यांची ओळख करून देण्यासाठी जनजागृती करतायत. बहुतांश रानभाज्या चविष्ट असतातच, शिवाय त्यामध्ये अनेक औषधी गुणधर्मही असतात. B न्यूजच्या आरोग्यदायी रानभाज्या या मालिकेत आज घेऊया तेरडा या रानभाजीची माहिती. गौरी सणामध्ये ही तेरडा वनस्पती गवर म्हणून पूजली जाते. केवळ गरजेपुरतं याचं महत्त्व नाही तर अनेक औषधी गुणधर्म या वनस्पतीमध्ये आहेत. त्वचा विकारावर किंवा भाजल्यावर थंडावा मिळण्यासाठी तेरड्याचा रस उपयुक्त पडतो. हाड मोडणं, संधिवात, शरीराची खाज कमी करण्यासाठी तसंच वात रोगावर ही वनस्पती गुणकारी आहे. नव्या संशोधनानुसार ही वनस्पती ट्यूमर रोधक, प्रतिजैविक, बुरशीनाशक, संधिवात, बद्धकोष्ठता यावर सुद्धा गुणकारी आहे. काही आदिवासी लोक सापाचं विष उतरवण्यासाठी तेरडा वनस्पतीचा वापर करतात. या वनस्पतीची पानं खुडून त्याची उत्तम भाजी करता येते. नेहमीच्या भाज्या करतात त्याच पद्धतीनं तेरड्याची भाजीही सहजपणे करता येते. शिवाय तेरड्याच्या खोडाचं गरगटं किंवा फदफदं करता येतं. तेरड्याच्या खोडाचं गरगटं अत्यंत चविष्ट होतं. तेरड्याच्या फुलांपासून नैसर्गिक रंगही बनवला जातो. त्यामुळं केवळ पावसाळ्यातच मिळणाऱ्या तेरडा या रानभाजीचा आस्वाद घेतला तर तो नक्कीच आरोग्यदायी ठरेल. B न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.